नमस्कार, अक्कलकोट सीएल न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
मी शामराव भिकाजी जवंजाळ, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष मंतेश कट्टीमणी यांनी अक्कलकोट प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांनी केलेल्या मनमानी प्रतिनियुक्तीच्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीनुसार त्रिस्तरीय समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीच्या माध्यमातून चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्यावर कारवाई होणार हे निश्चित झाल्यानंतर गट शिक्षण अधिकारी यांनी अधिकाराचा गैरवापर म्हणण्यापेक्षा काही गावातील विशिष्ट लोकांना तक्रार द्यायला लावून कट्टीमणी यांना निलंबित करण्यासाठी स्वतःचा अहवाल सादर करून शिक्षणाधिकारी किंवा CO कार्यालयाकडे जे COनी अधिकार प्रदान केलेले आहेत गट शिक्षणाधिकाऱ्याला, त्याचा गैरवापर करून गट विकास अधिकारी अक्कलकोट यांनी मनमानी पद्धतीनं कुठल्याही प्रकारची चौकशी न करता, कुठल्याही प्रकारचा अहवाल सादर न करता हुकुमशहा पद्धतीनं श्री कट्टीमणी सर, मुख्याध्यापक, महेंदरगी कन्नड शाळा, कन्नड मुली शाळा, त्यांच्यावरती जी केलेली कार्यवाही आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर असून आम्ही संघटनेच्या वतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे की कट्टीमणी सरावर जी केलेली बेकायदेशीर कारवाई आहे तात्काळ माघारी घ्या आणि ज्या पद्धतीनं अधिकाराचा गैरवापर करून बदल्या केलेल्या आहेत तथा सरांना निलंबित केलेलं आहे, तरी अशा गट शिक्षणाधिकारी आरबळे साहेब आणि गट विकास अधिकारी कवितके साहेब यांच्यावरती तात्काळ निलंबनाची कारवाई करून चौकशी करण्यात यावी, अशा पद्धतीचं संघटनेच्या वतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. थोड्याच वेळात आंदोलन स्थगित करण्यासंदर्भातलं आम्हाला पत्र प्रशासनाकडून मिळेल आणि योग्य ती कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन पूर्ण ठोस मिळालेलं आहे. धन्यवाद.
अक्कलकोट तालुका मागासवर्गीय शिक्षक संघटना अध्यक्ष मानतेश्वर कट्टीमनी. अक्कलकोट तालुक्यातील नियमबाह्य प्रतिनियुक्त्या मान्य प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांनी 21 बदल्या केले होते. त्यापैकी काही बदल्या शिक्षकांना अनानुकूल झालेले बदल्या होते. काय शिक्षक माझ्याकडे आले, आल्यानंतर मी मान्य गटविकास अधिकारी यांचे संपर्क साधून तात्काळ काही बदल्या कॅन्सल करायला लावलो. त्याच्यानंतर काही बदल्या हळूहळू म्हणजे सर्व जी किती अडचणीत बदल्या होते सर्व कॅन्सल केलो. मग ते कॅन्सल झाल्यानंतर मग मी ते राग मनात धरून नंतर मी शिवसाहेबांना भेटल्यानंतर सुनावणी ठेवले. सुनावणी ठेवून त्या सुनावणीचा अध्यक्ष वॉटर मॅडम, 3 पदाधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ आमचे सुनावणी घेतले. सुनावणी दरम्यान मी जे सर्व दिलं होतं त्यांना, म्हणजे काय ते विरोध केलेत, बदल्या नियमबाह्य केलेत, ते सर्व दिलं होतं. दिल्यानंतर सर्वांचे बदले कॅन्सल झाले. ते राग मनात धरून विनाकारण काही कारण नसताना चौकशी न करता माझ्यावर निलंबनाचं कारवाई केले. करू दे, त्याला माझं काही नाही आहे. जे बदल्या कुठला आधारी केले ह्यांच्यावर अधिकार नसताना विभागीय आयुक्तांचे अधिकार वापरून यांनी बदली केले, त्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हावं. मला निलंबित केले, विनाकारणच केले, ते वेगळा भाग आहे. आता ह्यांना कुठला अधिकार वापरून यांनी बदल्या केले, कुठला अधिकार वापरून बदल्या केले ते, त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. ह्यात कोण कोण दोषी आहे सर्ववर कारवाई व्हायला पाहिजे. हे असं आपला मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने मी पत्र दिलेलं आहे. उपोषणाला पण बसलो मी.
सर, आज तुम्ही पहिल्यांदा उपोषण बसला. मैंदर्गीमध्ये तुम्ही 50 वर्ष झाला शाळामध्ये शिक्षक होते. त्याच्या अगोदर तुम्हाला नागोश्वरमध्ये, सोलापूरमध्ये, तिथं पण तुम्हाला तुमच्यावर कारवाई करून तुमची बदली झाली. त्यानंतर मैंदर्गीमध्ये कारण काय, मैंदर्गीमध्ये तुम्हाला बदली करायचं कारण काय?
काही कारण नाही, मला काही ते पूर्वसूचना नाही, काही चौकशी नाही, काही नाही, काही मला काही माहिती नाही. डायरेक्ट असं निलंबनाचा ऑर्डर घेऊन माझ्या शाळेत पोचलेत. कुठल्या चौकशी नाही, काही नाही. कधी असं होऊ शकत नाही असं ह्यांनी केलेत. अक्कलकोट तालुक्याचा शिक्षकावर दबाव सध्या दबावाखाली आहे. सर्व शिक्षक गट शिक्षण अधिकारी यांच्या दबावाखाली आहे.
ही कारवाई कोणी केली? शिक्षण
गट शिक्षणाधिकारी, प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रस्ताव दिले, शिक्षणाधिकारीकडे आलं, शिक्षणाधिकारी त्याच्यावर शेरा दिले. शेरा दिल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांना शिवचा अधिकार दिलेत, त्यांनी निलंबनाचं कारवाई केलेत.
गट शिक्षण अधिकाऱ्यांना तुमच्यावर कारवाई केली, तुम्हाला काय अहवालवर दिला नाही, कुठल्या कारणावर तुम्हाला तुमच्यावर कारवाई केली याचा काही पाठपुरावा दिला नाही?
काही काही नाही. पुन्हा कारण कोणाच तरी 4-5 लोकांचा कागद गोळा केला तर आणि ते कधी इन्व्हर्ट झाले तक्रार, ते पत्र दिलं मी त्या म्हणून मला ते पण अजून द्यायला तयार नाही. ते देऊन 17-18 दिवस झाला.
बरं, आता तुमची मागणी काय आहे? आता आपली मागणी काय, तुमची मागणी?
माझ्या मागणी काय नाही, ते माझ्यावर कारवाई केलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, हे माझे मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून मागणी आहे.